मा- पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रभाग क्रमांक एकवीस ड मधून आमच्या बघतोय रिक्षावाला संघटनेचे संतोष उबाळे साहेब उभे आहेत अ, महानगरपालिका निवडणुकीसाठी. त्यांच्याकडं राज्याच्या अ, सत्तेच्या चाव्या आहेत, म्हणजे फायनान्स मिनिस्टर आहेत राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी काल घोषणा केली. अजितदादा काल म्हटले की जर का त्यांची अ, पार्टी इलेक्शनमध्ये निवडून आली, त्यांची जर का महानगरपालिकेत सत्ता आली तर ते पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये बस आणि मेट्रो मोफत करतील. अशाच प्रकारे आश्वासनांचा ट्रेंड आजकाल राजकारणामध्ये असल्यामुळे आम्ही सुद्धा आमच्या संघटनेकडनं हे जाहीर करतो, जर का आमचा उमेदवार नागरिकांना निवडून दिला तर आम्ही सुद्धा सगळ्या रिक्षा पुणे आणि चिंचवडमध्ये मोफत करू. सगळे मोफत देणार का रिक्षा?
देणार देणार, मोफत देणार.
जर का आदरणीय अजितदादा नागरिकांसाठी एवढ्या सुविधा देऊ शकतात तर आम्ही पण आमचं मन मोठं करून रिक्षा फुकट चालू ना. असे पण उद्या जर का बस आणि मेट्रो फुकट झालं तर आपल्याला उपाशीच राहावं लागणार आहे. मग आमचं उमेदवार आला तर आम्ही सुद्धा उपाशी राहून रिक्षा फुकट चालू, असं आम्ही पण आमच्या अ, संघटनेतर्फे जाहीर करतो आणि नागरिकांना असं आव्हान करतो की जास्तीत जास्त मतांनी आमचे उमेदवार श्री संतोष उबाळे यांना एकवीस ड या मतदारसंघातनं निवडून द्या आणि प्रामाणिक सच्चा काम करणारं तुम्ही खूप मोठमोठ्या लोकांचे अ, ज्यांच्याकडं अ, भरपूर पैसा आहे, खोराणी पैसा आहे, काहींकडे एक नंबरचा आहे, काहींकडे दोन नंबरचा आहे, ते पुन्हा सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता, अशा प्रकारे आपण गेल्या अनेक वर्ष बघतोय. जो सच्चा कार्यकर्ता आहे, जो सामान्य कार्यकर्ता आहे, त्याच्यावरती एकही डाग नाही. अशा एखाद्या माणसाला जर का तुम्ही संधी दिली तर सांगू शकत नाही आपल्या सगळ्यांचं भविष्य बदलू शकतं. म्हणून सर्व नागरिकांना पण आव्हान करतो की पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रभाग क्रमांक एकवीस ड मधून जे आपले संतोष उबाळे सर अत्यंत प्रामाणिकपणे गेल्या अनेक वर्षांपासून गोरगरीब कष्टकऱ्यांसाठी काम करतात, त्यांना नागरिकांनी सुद्धा एक संधी द्यावी की त्यांचं प्रतिनिधित्व महानगरपालिकेत करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. संतोष उबाळे हम तुम्हारे साथ हैं.
उबाळे साहब तुम आगे बढ़ो, संतोष भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आली रे आली रिक्षा आली, आली रे आली रिक्षा आली रे आली रिक्षा. संतोष उबाळे सर तुम्ही आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.